चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळतं. मगाशी सरांनी सांगितलं की रोगाचं नियंत्रण करणं हे औषधावर जेवढं डिपेंड आहे तेवढं तुमच्या पाण्याचा वापर, खतांचं नियोजन यावर आहे. पण प्रामुख्याने आपण औषधाच्या फवारण्या करतो, त्यामध्ये औषध जे जात आहे ते जो रोग आलाय त्या रोगावर काम करतं का हे महत्वाचं असणं गरजेचं असतं. अशा वेळी आपल्या डाळिंबात येणारा जो तेल्या आहे याचं नियंत्रण करतो तो जीवाणूजन्य रोग आहे आणि अशा जीवाणूजन्य रोगाच्या नियंत्रणासाठी आपल्याला बाजारात कुठलंही जीवाणूनाशक नाहीये की जे एकमेव जीवाणूनाशक आहे की ते म्हणजे कोनिका, की ज्यामध्ये कॉपर आणि कासुगामायसिन या दोन्हीची ताकद एकत्र करून एक बुरशीनाशक आणि एक जीवाणूनाशक या दोन्हीची ताकद एकत्र आहे. आणि हे औषध आपल्या बागेत येणारा जो तेल आहे ह्याच्यावर आपलं राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र शिफारस असणार बाजारातलं एकमेव औषध आहे कोनिका. आता कोनिकाचा वापर हा आपण कधी करतो हे तर सगळ्यांना माहिती आहे, पण तरी कंपनीच्या बाजूने जी शिफारस आहे ही फ्लॉवरिंग स्टेजमध्ये एक फवारणीची शिफारस आहे. त्याचबरोबर आपल्या डाळिंबात सगळ्यात महत्वाची जी अडचण असते किंवा जी एक इम्पॉर्टंट स्टेज असते की तिथं तेलाचं इन्फेस्टेशन जास्त प्रमाणात येऊ शकतं, ती कोणती? तर ती म्हणजे आपलं डाळिंबाचं फळ सेट झाल्यानंतर लाल कळी असते, लाल गाठ होते आणि लाल गाठीचं रूपांतर साधारणतः सुपारीच्या आकाराची, लिंबाच्या आकाराची फळ झालं की परत रंग बदलतो त्याचा, तो परत फळ हिरवं होतं. ही जी अवस्था आहे ह्या अवस्थेत झाडामध्ये प्रचंड मेटाबॉलिक चेंज होत असतात आणि या अवस्थेमध्ये रोगाचा प्रादुर्भाव प्रामुख्याने झाडाला होत असतो. तर अशा वेळेस कोनिकाचा वापर आपण जर केला रंग बदलणाऱ्या अवस्थेत तर त्यावेळेस आपल्याला प्रिव्हेंटिव्ह जर कोनिका घेतलं तर तेल्यापासून एक चांगल्या प्रकारे नियंत्रण होऊ शकतं. कोनिकाची पहिली फवारणी झाल्यानंतर कोनिकाची दुसरी फवारणी सुद्धा आपण 15-20 दिवसांनी परत घेऊ शकतो. त्याचबरोबर कोनिकाचा जो डोस आहे हा प्रति एकर 300 ग्रॅम आहे किंवा 1.5 ग्रॅम प्रति लिटर या हिशोबात वापरायचा आहे, पण प्रति एकर वापरताना आपल्याला 300 ग्रॅम या प्रमाणात कोनिकाचा वापर करायचा आहे. ही जी स्टेज चित्रात दाखवलेली आहे लेमन स्टेज लिंबाच्या आकाराची, यावेळेस आपल्याला 2 ग्रॅमनी कोनिकाची फवारणी करायची आहे किंवा प्रति एकर 300 ग्रॅमच्या प्रमाणात आपल्याला कोनिकाची फवारणी करायची आहे. पहिल्या फवारणीनंतर 15 दिवसाच्या अंतराने आपण दुसरा कोनिकाचा हात घेऊ शकतो. नेक्स्ट घ्या. ही स्टेज बघू शकता तुम्ही, ह्या स्टेजमध्ये रंग बदलतो. घ्या नेक्स्ट. धानुका कंपनी कोनिकावर मागच्या 10 एक वर्षापासून काम करते, पण प्रामुख्याने काय होतं की आपण एकच फवारणी एकाच औषधाची वारंवार करत नाही. तर कोनिकाची फवारणी झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या एखाद्या औषधाची अजून एक गरज असते. तसेच बागेत येणारे रोग असतात, त्यामध्ये टीक असते, तुमचा डांबरे असतो, तर त्यावर चांगल्या प्रकारे नियंत्रण करण्यासाठी एक जीवाणूनाशक आणि अजून एक बुरशीनाशक एकत्र असावं, यासाठी दुसरं एक उत्पादन मागच्या वर्षी धानुका कंपनीने लॉन्च केलंय. आणि मला इथं सांगताना आनंद होतो, कारण की हे उत्पादन डाळिंब शेतकऱ्यासाठी अजून एक वरदान ठरणार आहे. जसं कोनिका वरदान ठरलंय, तसंच झेनेट सुद्धा आपल्या डाळिंबासाठी एक वरदान ठरलेलं उत्पादन आहे. कारण की झेनेटमध्ये सुद्धा एक जीवाणूनाशक आहे आणि एक बुरशीनाशक आहे. झेनेटमध्ये थायफोनेट मिथाईल आणि कासुगामायसिन असं मिश्रण असणारं लिक्विड स्वरूपातलं औषध आहे. यामध्ये तुम्ही लिक्विड स्वरूपातलं असल्यामुळं फळ काढणीच्या.